नमस्कार शेतकरी मित्रांनो, माळवी बैल बाजारच्या भाग 2 मध्ये तुमचं स्वागत आहे. पार्ट 1 बघितला नसेल तर जाऊन बघून घ्या, तो पण व्हिडिओ आपला खूप छान झालेला आहे. तर हा सेकंड पार्ट बघत आहे आपण. तर बघूया सेकंड पार्ट मध्ये या साईडला कसे काय बैल आलेले. आपण पहिल्या पार्ट मध्ये त्या साईडचे बैल कव्हर केले पूर्ण. तर आपण या साईड मध्ये आता घुसलेलो मध्ये. तर बघूया या साईड मध्ये कसे काय बैल आहे, कसे काय किमती आहे, बघूया. शेतकरी का तुम्ही? शेतकरी मित्रांनो हे. काय किंमत सांगता यांची? काय किंमत सांगताय? 1 लाख. बघू शकता मित्रांनो, 1 लाख किंमत सांगता यांची.
यावर नाव सांग ना.
टिटूचे आहे का तुम्ही? कामाची गॅरंटी कशी यांची?
सर्व
पूर्ण कामाची गॅरंटी, पूर्ण पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो.
पास काय? हा.
गरीब आहे मित्रांनो एकदम.
मारझोड काही नाही का?
काय किमतीमध्ये काही कमी जास्त होईल का?
मग होईल.
किती तरी तुमची काय अपेक्षा आहे? हा, 90,000. 90,000 सांगताय मित्रांनो. बघू शकता, टिल्लर जोडी, कामाची गॅरंटी पूर्ण आहे. शेतकरी ते बघू शकता टिटवीचे. मोबाईल नंबर सांगून द्या बरं. Mobile number
Mobile number
नाही आहे का? टिटवीचे मित्रांनो मोबाईल नंबर आहे त्यांच्याजवळ. वरखेडी बाजारात आले ते, बघू शकता. नक्की तुम्ही विजिट करा एकदा वरखेडी बाजारामध्ये. बाबा, काय किंमत सांगताय हो? 65,000 का? तर मित्रांनो, 65,000 सांगताय जोडीचे, बघू शकता. दाताला कसे आहे? सहा सहा दात आहे का दाताला? दाताला सहा सहा दात. कामाची गॅरंटी? फुल गॅरंटी. कामाची गॅरंटी फुल आहे मित्रांनो, बघू शकता. भाऊ, काय किंमत सांगता यांची? 71,000 का? एका दाताला कसे करतात आहे का? 71,000 सांगताय मित्रांनो, दाताला करतात ते. 71,000 दाताला करतात. कामाची गॅरंटी फुल आहे का यांची? पूर्ण गॅरंटी मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी आहे. काही कमी जास्त होईल का? कितीपर्यंत? 60ला का? मित्रांनो, 60,000ला एक जोडी भेटणार तुम्हाला, बघू शकता. किती जोड्या आणल्या तुम्ही आज? दोन बैल आहे का? ही आणि ही पण तुमची आहे का? ठीक आहे. मोबाईल नंबर सांगून द्या बरं का.
9356 699797.
9356 699760. नक्की संपर्क करा मित्रांनो. भाऊ, काय किंमत सांगता यांची? का भाऊ, काय किंमत सांगताय? भाऊ, काय किंमत सांगताय?
दादा, 71,000 सांगले.
71,000 का? दाताला कसे?
सहा सहा दात.
सहा सहा दात आहे का? कामाची गॅरंटी?
कामाची गाडी वखर क्लिअर.
गाडी वक्कर क्लिअर. काही कमी जास्त होईल का किमतीमध्ये?
65,000ची फायनल देऊन द्यायची.
5,000ला फायनल. किती जोड्या आहे तुमच्या आज?
तुमच्या पाच जोड्या आहेत.
पाच जोड्या आहेत.
तर मग व्यवहार झाला त्यांचा.
ये बैल
व्यवहार झाला होता वाटतं इकडे त्यांचा. व्यवहार झाला होता का त्यांचा? कितीला गेले ते?
ते 58.
58,000ला का? तर मित्रांनो, 58,000ला व्यवहार झालेला आहे. तो ती बैल गेले आता. 58,000ला व्यवहार झालेला आहे तो आपण बघितले तेव्हा.
6,000 होतो ना
एक बार बैल बेचना फिर क्या बोला तो अभी हमारे गांड में हमारे को बैल
ते आठ सब क्या बोलते 5-6 हजार झालेले नाही, कम नाही झालेले.
त्याची काय किंमत सांगताय?
हो, त्यांची 71 सांग.
71,000 का?
हे झाला किती?
दाताला कसे आहे?
हो, 6 हजार.
साधा आहे का?
दात अरे दात नाही, नाही, 6 आहे ना भाऊ.
कामाची गॅरंटी पूर्ण आहे का? पूर्ण आहे. नाही, कामाची गॅरंटी.
हा, पूर्ण काम.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. दाताला सहा सात आहे, बघू शकता. किती जोड्या आणल्या तुम्ही आज?
एकच जोडी.
एकच जोडी का? ती एक विकली का? ठीक. बघू शकता मित्रांनो. काय किंमत सांगतो बाय दोघी जोडींची?
95,000.
95 यांचे 95,000 आणि ते 65,000.
65,000. हो.
65, 95. बघू शकता. दाताला कसे आहे?
करता ते.
करदाते काय? दाताला करदाते मित्रांनो. कितीला होतील फायनल?
हे फायनल 55.
55ला. आणि त्याची किती सांगितली? याची 95 सांगितली ना? 95,000 सांगितले यांच्या. हे कसे दादाला?
हे 6-6 दे.
सहा सात आहे का? सहा सात आहे मित्रांनो. 95,000 सांगितले. काय कमी जास्त होईल का याच्यामध्ये?
95,000 सांगायचे, 81,000 द्यायचे.
81,000.
हा.
81,000 द्यायचे मित्रांनो. ती जोडी घेऊन गेले तुम्ही, ती विकली का?
हा, ती दिली.
ती दिली 58.
65ला दिली ते पाच.
65ला दिली का? ते काय बहुत 58 सांगत होते.
नाही, 65ला. ते 58ची दुसरी वेळा बांधले ते त्यांना आम्ही.
65ला एक. ठीक आहे. 65,000 दिले मित्रांनो. पहिली जोडी घेऊन घेतली ती. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगून द्या बरं तुमचा.
99 75 52 25 90.
99 75 संपर्क करा मित्रांनो नक्की. khandesh agro.
थोडा आहे 100 100.
हवा शेतकरी का तुम्ही?
हा, व्यापारी.
व्यापारी. काय किंमत सांगता यांची?
500 आहे.
65,000 का? 65,000 सांगताय मित्रांनो. दाताला कसे आहे?
सर.
सहा सात आहे का?
हा.
कामाची गॅरंटी?
हो, कामाचं काय वखरा लागतं.
वखरा लागेल. कितीला होईल मग फायनल?
हा.
कितीला होईल फायनल?
फायनल 55 52.
55 52ला. मोबाईल नंबर सांगा बरं का.
83 90 37 62 80.
हा. नक्की संपर्क करा मित्रांनो. हे पण तुमचे आहे का?
अजून जायचं.
काय सांगू?
बाबा, हे तुमची आहे का? तुमची जोडी काय? काय किंमत सांग? शेतकरी का तुम्ही?
हा.
शेतकरी मित्रांनो. बाबा, काय किंमत सांगताय?
त्याचे का 45,000.
हा, 45,000. बघू शकता मित्रांनो, सस्त्यामध्ये जोडी 45,000. बघ, दादाला कसे?
त्यांना
45,000 मित्रांनो. शेतकरी बाबा. दाताला 6 6 आहे का?
हो.
कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी जरा फुल.
फुल गॅरंटी. 40ला का? 40,000ला देणार आहे मित्रांनो. वरखेडी बाजारात आले बाबा. कामाची गॅरंटी पूर्ण आहे. बाबा, काही मोबाईल नंबर सांगता येईल?
हो.
मोबाईल नंबर सांगता येईल?
नंबर आहे आपला.
आहे का? त्यांना संपर्क करा मित्रांनो, त्यांच्याजवळ नंबर आहे. जोडी 40,000ला भेटणार आहे. कमी कमी किमतीत एकदम पूर्ण कामाची गॅरंटी. शेतकरी ते बघू शकता. बघूया आपण इकडं. भाऊ, काय किंमत सांगता यांची? किंमत काय सांगते?
75,000.
75,000. शेतकरी का तुम्ही?
हो.
ते व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी आहे का? 75,000 का? कामाची गॅरंटी?
बोल.
पूर्ण गॅरंटी मित्रांनो कामाची.
पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी. कितीला होतील मग फायनल?
70ला.
70,000ला का? 70,000ला फायनल होला मित्रांनो. बघू शकता जोडी. कुठले आहे तुम्ही?
लोहारा.
लोहाराचे आहे का? ठीक. मोबाईल नंबर सांगता का?
मोबाईल नंबर 9370925154.
54. नक्की संपर्क करा मित्रांनो. हा सिंगल आहे का भाऊ?
हा भाऊ.
काय किंमत सांगता याची?
याची का 30,000.
30. दाताला कसा आहे?
6,000.
साधा ते मित्रांनो सांगायला 30,000 रुपये. कामाची गॅरंटी फुल, पक्की गॅरंटी. बघू शकता मित्रांनो, ज्यांना पण जोडीला लावायचं असेल त्यांनी व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी का? बघू शकता मित्रांनो, शेतकरी. कुठले आहे तुम्ही?
जाम सारो जाम.
जामने, जामने.
हे सारो जाम.
जामने. मोबाईल नंबर सांगून द्या.
9673 5670 59.
हा. हा. 59. नक्की संपर्क करा. एकच बैल आणलाय का म्हणजे?
ते दोन आहे. हा.
ते बी आहे का तिकडे? काय किंमत सांगताय बहीणची?
61,000.
61,000. बघू शकता आपण. हे कसे दाताला?
कर दाखव.
करतात आहे का? कामाची गॅरंटी?
गॅरंटी गाडी वर कर नाग राहतो तुम्ही.
पूर्ण गॅरंटी मित्रांनो. किती लावतील मग फायनल?
एकदम 45.
45 का? स्वस्त्यात जोडी भाऊ मित्रांनो, एकदम 45,000 सांगता येते. बघू शकता, शेती कामासाठी एकदम सस्त्यामध्ये जोडी भेटते. हो, मोबाईल नंबर सांगून द्या बरं का.
4904 312363.
हा. ठीक आहे सर, नक्की संपर्क करा मित्रांनो. तर भावांनो, मला व्हिडिओवरती असं कमेंट येत होत्या की म्हणजे शेतकऱ्याच्या जोड्या दाखवत नाही. तर हा बघा, पुरा शेतकऱ्यांचा माल आहे मित्रांनो. तर आपण थोड्याफार इथे जोड्या कव्हर करणार आहे. शेतकऱ्याचा माल कमी प्रमाणात आणलेला आहे इकडं. बघू तरी पण दोन चार जोड्या कव्हर करू. मागच्या व्हिडिओ मला कमेंट आली होती की शेतकऱ्यांच्या जोड्या दाखवत नाही म्हणून असं. तर बघूया आपण कशा काय जोड्या आलेल्या शेतकऱ्यांच्या. भाऊ, काय किंमत सांगतोय? काय किंमत सांगतोय यांची?
बोला.
55,000 का? 55,000 सांगतोय मित्रांनो. शेतकरी ना? शेतकरी मित्रांनो, सांगायचे 55,000. दाताला कसे? पुरं झाले का आता?
हा.
करतात मित्रांनो. कितीला येईल मग फायनल?
आणि 52.
52,000ला का? कुठले आहे तुम्ही?
सोयगाव.
सोयगावचे का? मोबाईल नंबर सांगता का?
9304 39 64 5.
हा. नक्की संपर्क करा मित्रांनो.
काय किंमत सांगता यांची?
यांचे 70,000.
70,000. कसे दादाला?
चार चार आहे.
चार चार हजार मित्रांनो, सांगायचे 70,000 रुपये. कितीला होईल मग फायनल?
फायनल 60,000.
60. कामाची गॅरंटी?
गाड्या वखर.
गाडा वगैरे का? मोबाईल नंबर सांगून द्या.
7972252166.
सहा सहा. नक्की संपर्क करा मित्रांनो. भाऊ, काय किंमत सांगता यांची?
60,000.
60,000 रुपये सांगताय मित्रांनो. कामाची गॅरंटी?
गाड्याला चालेल म्हटलं.
गाड्याला चालेल, वक्कर वगैरे चुकले नाही घालून, फक्त गाड्याला चालेल मित्रांनो. हे बघू शकता, दोन दोन दहा. कुठले तुम्ही?
नंतर.
अंतरली. कोणती अंतर? खडकी.
किती?
किशोर अप्पाची अंतरली. किशोर अप्पाची अंतरलीचे मित्रांनो ते. किती लागेल मग फायनली?
फायनल 50 पैसे देऊ.
50 पर्यंत. शेतकरी आहे ना तुम्ही?
हो.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9370082225.
22. तर मित्रांनो, शेतकरी आहे, ज्यांना पण जोडी घ्यायची असेल त्यांनी नक्की संपर्क करा. फक्त गाड्याला चालेल, तुम्ही शर्यतीला वगैरे चालवू शकतात. बैला जोडी बघून घ्या. हा सिंगल आहे का?
हा.
याची काय किंमत सांगताय?
त्याची 25,000.
25,000 मित्रांनो. काही झुपला का गाड्या वगैरेला? गाड्याला चालतो का? चाल, गाड्याला चालेल मित्रांनो. 25,000. दादाला कसं आहे तरी? दोन दात आहे का? मोबाईल नंबर सांगू दे तुमचा. नाही का मोबाईल नंबर? कुठले आहे पण तुम्ही? अंतोरलीचे मित्रांनो, हे बी संपर्क नक्की करा. इथे काय किंमत सांगतोय दादा?
61,000.
61,000. दादाला कसे आहे?
2-4.
कामाला चालेल? गाडी गाडी वक्कर, गाडी वक्करला क्लिअर आहे मित्रांनो, हे बघू शकता.
गाडी वक्कर.
कितीला होईल मग फायनल? फायनल किती होईल?
55,000.
55,000ला. मोबाईल नंबर सांगून द्या.
9028628105.
ठीक आहे, बघू शकता मित्रांनो जोडी. ठीक आहे.
बस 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 बस.
काय किंमत सांगताय?
70,000.
घेता कोणाची जोडी?
तुमची जोडी गाव.
तुमची जोडी का?
हो.
कुठले आहे तुम्ही?
नगर देवळा.
नगर देवळाचे शेतकरी का?
हो.
काय किंमत सांगता याची? 70. तुम्ही कितीला मागितली शेठ?
शेठ बोलते व्यापारी 40 ला बोल.
हा, तुम्ही कितीला मागितली?
हो.
कितीला मागितली?
जोडी?
हा.
जोडी 50 ला मागितली.
पण ते किती सांगताय मग?
ते 60 आणि 70 मध्ये.
70.5 म्हणताय. तुमची काय अपेक्षा आहे काका?
त्या अपेक्षा आहे, देऊन टाकू बा, कमी अधिक करू.
करून टाका मग व्यवहार. लाईव्ह झाले.
यार होईल. युट्यूबला यायला पाहिजे चाळीसगावचे बुरा शेठ व्यापारी.
सगळे ओळखता तुम्हाला आपले सबस्क्रायबर.
अनवर शेठ येतो तसं.
सगळे ओळखता आपले व्हिडिओ बघता.
हा, चला या नोट घ्या.
चल करा व्यवहार.
या इकडे नोट घ्या.
चला बोला.
चला बोला, बापूंना बी फोटो यायला पाहिजे, बोला.
चला बोला.
मागे मी 25,000 रुपया.
अरे 55,000 फायनल.
55,000.
हा फायनल.
25,000ले.
काय फायनल?
एक नाही, एक तो एक नाही, एक नाही गोष्ट आहे.
एकाची गोष्ट आहे का?
हा.
एक मागताय का तुम्ही?
एक 25 ला माग.
एक 25 ला.
आम्ही एकाला 55 चांगले.
नाही नाही, एकाचे नाही.
एकाचे
हा ना, तुम्हाला बोला.
एकाचे 55,000 नाही, जोडीचं सांगितलं ना.
हा. अरे नाही हो, जोडीचे तर मग माग.
अरे एक ना तू 30 सांगा, मी 25 मागा.
चला बोला.
एकचे त्यांनी 30 सांगितले, मी 25 ला मागितलं.
असं आहे का?
असं आहे.
करा मग यार पटक्यात.
तेच मला.
नाही जमणार ना मग.
अरे का तुझे असं देत काय?
करा करा, काय विषय नाही.
दे ना मला.
तुम्ही शेतकरी का?
हा.
शेतकरी आहे?
नाही, माल आहे हा.
हा ठीक.
दे ना.
बोलताना खतरा आहे.
ठीक सांग. ठीक आहे, ठीक आहे. काय
इकडे संपडा हो आपल्या
काय किंमत सांगताय तुम्ही?
41,000 फक्त.
41,000.
हा, आपल्या
41,000 मित्रांनो फक्त.
उद्या मागे पुढे लेणार नाही.
शेतकरी मित्रांनो, 41,000ला सांग.
41,000 ना सुलतान आहे, मुलतानी माटी काय सर.
कुठले आहे तुम्ही?
निमोरा.
निंबोरा. मोबाईल नंबर सांगा मला.
हा.
Mobile number.
9922415702.
02. मित्रांनो, एकदम सस्त्यामध्ये जोडी, शेतकरी आहे, निंबोराचे ते बघू शकता.
जोडी धावा.
शेतकरी मित्रांनो, नक्की संपर्क करा. कामाची गॅरंटी पूर्ण पूर्ण आहे ना?
मान्य फोन.
पूर्ण गॅरंटी मित्रांनो, नक्की संपर्क करा. पूर्ण गॅरंटी. 41,000 ना? 41.
41 मागे पुढे लेणार नाही.
ठीक आहे मित्रांनो, कमी किमतीत जोडी मित्रांनो, डायरेक्ट नक्की संपर्क करा.
3,000.
शेतकरी ते त्यांचे काय किंमत सांगताय?
तो तिकडं 70,000 रुपये.
70,000 का? दाताला कसे आहे?
हाताला चार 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 जाते.
चार चार दात आहे का?
कामाची फुल गॅरंटी.
कामाची पूर्ण गॅरंटी मित्रांनो. शेतकरी का तुम्ही बी?
तो.
शेतकरी आहे.
पहिलं.
शेतकरी मित्रांनो, नक्की संपर्क करा. कितीला होईल फायनल तरी? फायनल तरी कितीला होईल?
65 पर्यंत, 60 पर्यंत देऊन टाकू, 60.
60 पर्यंत का? 60 ला. कुठले तुम्ही?
खडं एवढा.
खडक देवडाचे मित्रांनो, 60,000ला फायनल भेटणार आहे. मोबाईल नंबर सांगून द्या.
76 2050 48.
ठीक आहे. नाव काय तुमचं?
अमोल पाटील.
अमोल पाटील. खडक देवड्याचे मित्रांनो, जवळचे तिथे तिथले.
हे हे सर.
नक्की संपर्क करा. जोडी शेतकऱ्याचा माल आहे, कमी जास्त होऊन जातो शेतकऱ्याच्या मालामध्ये. व्यापारी सारखं काही एवढा विषय नाही. ठीक आहे भावांनो, शेतकऱ्याचा माल खूप कमी आलेला आहे इकडे. बाकीचा सगळा व्यापारीच आहे.
नाही तर तिच्या नाही बोल.
ये सांग बाप.
Khandesh agro, Khandesh agro, Khandesh agro.
कुठं आग्रो?
खानदेश.
खानदेश आग्रो.
हा मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड्या आपण तुम्हाला जेवढ्या दाखवल्या तेवढ्या दाखवलंय. बघू शकता, बाजार एकदम कच भरलेला आहे. म्हणजे आजचा बघू शकता तुम्ही, बऱ्याच आपण कव्हर केलेला आहे जोड्या.